माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करूया जतन. माई रत्न अलका एकच विचार. माझे नाव गीतांजली रामदास वाणी, माहेर पारोळा, सासर चिखलहोळ. मी आज श्रीकृष्णाची गवळण म्हणत आहे. राधा ग राधा गवळ्याची राधा, राधा ग राधा गवळ्याची राधा, राधा गोरी पान, राधा गोरी पान, राधा गोरी पान, राधा कृष्णाची जोडी छान. राधा गोरी पान, राधा कृष्णाची जोडी छान. गवळण राधा पाण्याला गेली, गवळण राधा पाण्याला गेली, तिच्या माठावर नक्षी छान, तिच्या माठावर नक्षी छान, माठावर नक्षी छान, राधा कृष्णाची जोडी छान. माठावर नक्षी छान, राधा कृष्णाची जोडी छान. राधा ग राधा गवळ्याची राधा, राधा ग राधा गवळ्याची राधा, राधा गोरी पान, राधा गोरी पान, राधा गोरी पान, राधा कृष्णाची जोडी छान. राधा गोरी पान, राधा कृष्णाची जोडी छान. गवळण राधा बाजाराला गेली, गवळण राधा बाजाराला गेली, दही दूध घेऊन ताक, दही दूध घेऊन ताक, दही दूध घेऊन ताक, राधा कृष्णाची जोडी छान. दही दूध घेऊन ताक, राधा कृष्णाची जोडी छान. राधा ग राधा गवळ्याची राधा, राधा ग राधा गवळ्याची राधा, राधा गोरी पान, राधा गोरी पान, राधा गोरी पान, कृष्णाची जोडी छान. राधा गोरी पान, राधा कृष्णाची जोडी छान. गवळण राधा बागेत गेली, गवळण राधा बागेत गेली, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार, वेणीला मोगऱ्याचा हार, राधा कृष्णाची जोडी छान. वेणीला मोगऱ्याचा हार, राधा कृष्णाची जोडी छान. राधा ग राधा गवळ्याची राधा, राधा ग राधा गवळ्याची राधा, राधा गोरी पान, राधा गोरी पान, राधा गोरी पान, राधा कृष्णाची जोडी छान. राधा गोरी पान, राधा कृष्णाची जोडी छान. गवळण राधा मंदिरी गेली, गवळण राधा मंदिरी गेली, तिने केला मंजुळेचा हार, तिने केला मंजुळेचा हार, केला मंजुळेचा हार, राधा कृष्णाची जोडी छान. केला मंजुळेचा हार, राधा कृष्णाची जोडी छान. राधा ग राधा गवळ्याची राधा, राधा ग राधा गवळ्याची राधा, राधा गोरी पान, राधा गोरी पान, राधा गोरी पान, राधा कृष्णाची जोडी छान. राधा गोरी पान, राधा कृष्णाची जोडी छान. जय कृष्ण कन्हैया लाल की जय. हाती घोडा पाल की, कृष्ण कन्हैया लाल की.